Mister, Miss and Mrs Royal Global King and क्वीनच्या season 5मध्ये miss India fabulous 2025ची विजेती ठरली होंडा सत्तरी, गोवा येथील सुप्रिया सूर्याजी देसाई. ती मूळ पाल कुडासे खुर्द पुनर्वसन या तिलारी धरणामध्ये विस्थापित झालेल्या गावची. पण वडील नोकरीनिमित्त गोव्यात आली आणि ती गोवेकर झाली असली तरीही ती दोडामार्ग तालुक्यातील पाल पुनर्वसन गावची सुकन्या आहे. तिच्या यशाबद्दल सर्व स्तरांतून अभिनंदन करण्यात येत आहे. डॉक्टर नीलम पराडिया यांनी the topaz इव्हेंट्सच्या सहकार्याने, पती कल्पेश पराडियाल यांच्या पाठिंब्याने Mister, Miss and Mrs Royal Global King and Queen 2025चे Royal Global Achievers Award season 5चे आयोजन केले होते. यावर्षी रॉयल ग्लोबल कपलचा शुभारंभ देखील झाला. 16, 21 व 22 जून रोजी मुंबई येथील क्लब एमराल्ड येथे आयोजित करण्यात आला होता. यात भारतासह UK, Singapore, UAE, Sri Lanka व नेपाळमधील स्पर्धक सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी स्वागत समारंभानंतर प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकांच्या नेतृत्वाखाली सघन प्रशिक्षण सत्रे झाली. यात मौल्यवान कौशल्य आणि अंतर्दृष्टी दिली. निवडीसाठी बहुप्रतीक्षित परिचय फेरी, प्रतिभा फेरी आणि प्रश्नोत्तरांचा समावेश होता. बॉलिवूड अभिनेत्री एलेना तुतेजा, सुपरमॉडेल क्रामिक यादव, बॉलिवूड अभिनेता अली खान, ताहिर कमाल खान, कबीर सिंग राजपूत, डॉक्टर अर्चना चौधरी, शाजमी हुसेन सिंगापूर, अर्पिता मिश्रा आणि प्रियांका राजपूत यांनी ज्युरी म्हणून काम पाहिले. कुमारी सुप्रिया देसाई ही पदवीधर असून आंतरराष्ट्रीय मॉडेल आहे. डान्सिंग, ट्रॅव्हलिंग, मॉडेलिंग हे तिचे छंद आहेत. लहानपणापासूनच रॅम्प वॉक आणि फोटोशूट करणे हे तिचं स्वप्न आहे. दिल्ली येथे 2022मध्ये ती मॉडेलिंगमध्ये प्रथम उपविजेता म्हणून, 2022मध्ये नवी मुंबई येथे भारत शक्तिमान पुरस्कार तिने पटकावला होता. देश आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक कार्यक्रमात ती सहभागी झाली आहे. तिला मॉडेलिंग क्षेत्रात 3 वर्षाचा अनुभव असून याच क्षेत्रात तिला करिअर घडवायचे आहे. तिच्या यशाचे श्रेय ती आपल्या पालकांना देते. माझे पालक माझ्या ताकदीचा आधारस्तंभ आहेत आणि या कामगिरीसाठी ते मला सर्वात मोठा आधार आहेत, असे ती अभिमानाने सांगते.